गुप्त माहितीच्या आधारे धंतोली पोलिसांची कारवाई. आरोपींकडून एम डी ड्रग्ज आणि शस्त्रांसह आठ पूर्णांक त्र्याहत्तर लाखांचा मुद्देमाल जप्त. नागपूर पोलिसांनी गुप्त सूचनेच्या आधारे केलेल्या धडक कारवाईत तीन रेकॉर्डवरील गुन्हेगारांना अटक करून त्यांच्या ताब्यातून एम डी ड्रग्ज, शस्त्र आणि अन्य मुद्देमाल असा एकूण आठ लाख त्र्याहत्तर हजार रुपयांचा माल जप्त करण्यात आला आहे. गिरफ्तार आरोपींची नावे प्रदीप उईके, चिंटू बनोटे आणि तेजस भांडारकर अशी असून हे सर्व आरोपी पूर्वीपासूनच विविध गुन्ह्यांमध्ये अडकलेले आहेत. पोलिसांच्या माहितीनुसार आरोपींविरुद्ध यापूर्वीही अनेक गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. गुप्त सूचनेच्या आधारे पोलिसांनी सापळा रचून या आरोपींना ताब्यात घेतले. त्यांच्या झडतीदरम्यान पोलिसांना दहा ग्रॅम एम डी ड्रग्ज, एक वेट मशीन, दोन धारदार चाकू, पाच मोबाईल फोन आणि एक कार असा एकूण आठ लाख त्र्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल मिळाला.
पकडणे जे आरोपी जे आरोपी जे आहे त्याचे नाव आहे प्रदीप विके, जे पहिला आरोपी आहे. दुसरा आरोपी आहे चिंटू उर्फ विवेक लेखराज आणि तिसरे आरोपी आहे तेजस भंडारकर. याच्या विरुद्ध अगोदर पण मल्टिपल ऑफेन्सेस रजिस्टर झालेली आहे. जे पहिला आरोपी आहे त्याच्या विरुद्ध सात गुन्हे दाखल झालेले आहे, दुसऱ्या आरोपी याच्या विरुद्ध सहा आणि तिसऱ्या आरोपी विरुद्ध एक गुन्हे दाखल झालेले आहे. या पूर्ण प्रकरणमध्ये बरेचसे मुद्देमाल पण पोलीस धंतोली पोलिसांनी जप्त केलेले आहे. ते मुद्देमालचे वि- वि- विवरण याप्रमाणे आहे. दहा पॉईंट सात ग्राम एमडी, याच्यासोबत दोन चाकू, एक वेट मशीन, पाच मोबाईल आणि एक फोर व्हीलर व्हेकल आहे, ज्याचे टोटल कॉस्ट आहे, टोटल व्हॅल्यू जे आहे मुद्देमालचे आठ लाख त्र्याहत्तर हजार आणि पाचशे रुपये आहे. अं, आता जे आरोपी तीन आरोपी अटक केलेली आहे ते ते आरोपीचे तीन दिवसचे पीसीआर भेटलेले आहे आणि या तीन दिवसात आम्ही सखोल तपास करणार की ते कुठून आणलेले आहे आणि त्याचे जे डेस्टिनेशन होते किंवा नेटवर्कमध्ये आणखी काही लोक आहे का, आणि ते स- सगळे विषय तपासमध्ये क्लिअर होणार आणि हे धंतोली ज्युरिस्डिक्शन मध्ये त्यांनी अटक केलेली आहे. याच्या अगोदर जे प- आरोपी आहे प्रदीप विके, याच्या विरुद्ध शारीरिक गुन्हे पण दाखल झालेले आहे, जे- ज्यामध्ये तीनशे दोन आणि तीनशे सात सारखे गुन्हे आहे. अं, आणि चिंटू विवेक लेखरा याच्या विरुद्ध पण बॉडी ऑफेन्सेस आहे. अं, तर मल्टिपल ऑफेन्सेस याच्या विरुद्ध गुन्हे, बॉडी ऑफेन्सेस किंवा प्रॉपर्टी ऑफेन्स दोन्ही प्रकारचे गुन्हे याच्या विरुद्ध आहेत. संपूर्ण कामगिरी अ, माननीय सीपी सर, माननीय जॉईंट सीपी सर, माननीय additional C P sir, additional C P north Indian sir याच्या मार्गदर्शनाखाली एसीपी साहेब आणि पी I Dhantoli madam आणि डीबी पथकचे पी एस I incharge याच्यासोबत जे डीबी पथक अ, जे अंमलदार आहे, हे सगळे मिळून यांनी केलेले आहे.
ही कारवाई अंमली पदार्थ विरोधी पथक आणि स्थानिक पोलिसांच्या संयुक्त पथकाने केली. प्राथमिक तपासात आरोपी हे एम डी ड्रग्ज विक्रीसाठी बाळगत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली असून पुढील तपास सुरू आहे.
पोलिसांच्या या यशस्वी कारवाईनंतर परिसरात समाधान व्यक्त करण्यात येत आहे. कॅमेरामॅन सचिनसोबत सनी भोंगाडे, शंखनाद न्यूज, नागपूर.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.